गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून पॅचवर्कला सुरुवात, माजी नगरसेवकांच्या पाठपुराव्याला यश. प्रभाग क्रमांक अठरामधील रस्त्यांची दुरवस्था गणेशोत्सव मंडळांसाठी डोकेदुखी ठरत होती. सततच्या पावसामुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडल्याने गणेशमूर्ती मंडळांपर्यंत आणताना अडचणी निर्माण होणार होत्या. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक अभिजित भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक यांनी महापालिका प्रशासनाकडे तातडीनं रस्त्यांचं पॅचवर्क करण्याची मागणी केली. गणेशोत्सवाच्या आधी रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही तर आंदोलन केलं जाईल असा इशारा त्यांनी दिला. या इशाऱ्याची दखल घेत अखेर महापालिका प्रशासनाने प्रभाग क्रमांक अठरामधील मुख्य रस्त्यावर पॅचवर्कचे काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. खड्ड्यांवर मुरूम टाकून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली असून गणेशमूर्ती आगमनासाठी योग्य मार्ग उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शामरावनगर येथील विश्वविनायक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सूरज नलवडे यांनी महापालिकेच्या तातडीच्या कारवाईबद्दल समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आभार मानले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.